अप्सरा या चित्रपटाचा धडाकेबाज ट्रेलर सोशल मीडियावर लॉन्च करण्यात आला आहे. अप्सरा हा चित्रपट येत्या 10 मे पासून संपूर्ण maharashtra त चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे.
10 मेला अप्सरा हा आमचा सिनेमा प्रदर्शित होतोय संपूर्ण maharashtra त. आवाहन असं करीन की आमच्या प्रोड्युसर सरांनी maharashtraच्या मातीत सोनं पेरलं आहे आणि त्या सोन्याची झाडं व्हावीत मोठमोठाली आणि त्याच्यातून आणखीन सिनेमे बाहेर यावेत आणि चांगले चांगले सिनेमे बाहेर तुम्हाला पाहायला मिळतील अप्सरासारखेच. कारण अप्सरा हा वेगळा यासाठी आहे की खूप खरा तुमचा आमचा सिनेमा आहे. प्रत्येक सीनमध्ये तुम्ही रिलेट कराल की अरे हे असं काहीसं माझ्या किंवा माझ्या मित्राच्या आयुष्यात घडलं होतं, तसं तुम्हाला पाहायला मिळेल. You name it, ते सिनेमात आहे. उत्तम उत्तम गाणी आहेत, फाईट सिक्वेन्सेस आहेत, विनोद आहे जो सध्या आपल्याला फार गरजेचा आहे राजकारणापासून दूर येण्यासाठीचा. पण राजकारण पण आहे, समाजकारण पण आहे, इमोशन्स आहेत, खूप सारे इमोशन्स आहेत जे तुम्हाला सतत तुमच्या आयुष्यासोबत रिलेट होत राहतील. अरे हे असं असं असं. सो हे सगळी ही मेजवानी बघायची असेल तर 10 तारखेला नक्की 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 अप्सरा बघा.
हे खूप सडनली झालं माझ्यासोबत की मुख्य भूमिका मला मिळाली. मी खूप ग्रेटफुल आहे त्यासाठी की मला हा रोल करता आला, हे पात्र मला साकारता आलं. याआधी मी कधीच असं साकारलं नव्हतं. ह्या मी मूवीमध्ये मला खूप काही करायला मिळालं, जसं की रोमॅन्स, डान्स, थोडंसं ॲक्शन पण आहे, तेही मला करायला मिळालं आहे. सो खूप एक्साइटमेंट तर होतीच, पण प्रेशरही होतं आणि खूप छान वाटलं मला काम करताना. सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केला आहे, माझे को ॲक्टर्स आणि हे सगळे खूप सुंदर आहेत ॲज अ को ॲक्टर म्हणून. सरांबद्दल मी बोललेच, सरांचा सपोर्ट तर होताच आम्हाला. वर्कशॉप झाले बऱ्यापैकी. खूप सुंदर असा माझा एक्सपिरियन्स हा, जो की मी कधीच विसरू शकत नाही. गाणी एवढी सुंदर आहेत ना, ज्यात मला परफॉर्म करायला मिळालं आणि मी म्हणू शकते इथून पुढे की हे गाणं माझं आहे आणि हे मंगेश कांगणे सरांनी लिहिलं आहे, लिरिक्स त्यांनी लिहिले आहेत आणि त्यांनी कंपोज केलं आहे ते. सो थोडं प्राऊड फील पण होतं आणि थोडी भीती पण आहे की लोक कशा प्रकारे एक्सेप्ट करतील किंवा त्यांचं काय असेल यामागे.
करणार करणार, सगळा maharashtra आपल्याला डोक्यावर उचलून धरणार.
<laughs>